शेतकऱ्यांसाठी आजच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. सीसीआयने खरेदी केला साडेसात हजार क्विंटल कापूस, तर बोंड अळीमुळे उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. शपथविधीची घोषणा करायला बावनकुळे राज्यपाल आहेत का? संजय राऊत यांचा टोला. राज्यामध्ये सध्या गंभीर परिस्थिती. श्रीलंकेतील बाजारपेठेमध्ये नाशिकच्या कांद्याला येणार भाव, तर आयात शुल्क तीसवरून दहा टक्के तर निर्यात नऊ टक्क्यावरून अधिक वाढणार. शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारभाव मिळणार. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना श्रीलंकन सरकारने रविवारी घेतलेल्या निर्णयाने दिलासा मिळाला आहे, तर कांद्यावरील आयात शुल्क कमी केलेले आहेत. श्रीलंकन आयात शुल्कमध्ये तीसवरून दहा टक्के केल्याने निर्यातदारांनी देखील आता समाधान व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे आता भारतीय कांदा श्रीलंकन बाजारपेठेमध्ये जाऊ शकेल. याशिवाय दरही चांगले मिळण्याची शक्यता आहे. तर नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना श्रीलंकन सरकारच्या या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा होईल. देशातून जितका कांदा निर्यात होतो त्यातील नऊ टक्के कांदा श्रीलंकन जातो. बांगलादेशानंतर भारताचा सर्वात मोठा कांदा निर्यातदार देश म्हणजे श्रीलंका आहे. आता टेंभुर्णीतील आठशे एकोणसाठ शेतकऱ्यांना मिळणार गारपीट अनुदान. केवायसीसाठी आलोट गर्दी. केवायसी केल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार अनुदान. टेंभुर्णीसह परिसरातील झालेल्या गारपिटामुळे रब्बी हंगामाच्या पूर्णत वतवात झालेले आहेत. दरम्यान टेंभुर्णीसह परिसरातील शेतकरी या गारपीट अनुदानाच्या अनेक दिवसापासून प्रतीक्षा करीत होते. टेंभुर्णी येथील आठशे एकोणसाठ शेतकऱ्यांना हे गारपीट अनुदान मंजूर झालेले असून त्यांचाही अद्याप प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार सध्या शेतकरी केवायसी करण्यासाठी ऑनलाईन केंद्रावर गर्दी करीत आहेत. केवायसी केल्यानंतरच अनुदानाची ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. जिल्ह्यातील पस्तीस हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना काढला pik vima. गहू, कांदा, हरभऱ्यांसाठी पंधरा डिसेंबरपर्यंत भरता येणार pik vima. गंगापूर तालुक्यातील विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत शेतकऱ्यांच्या pik vima भरण्याकडे आता बहुधा दुर्लक्ष झाले असावे. वीस मे रोजी मतदान आणि तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी झालेली आहेत, तर विजयी उमेदवाराच्या निकालांसुद्धा जाहीर झालेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा आपला pik vima तत्काळ भरून घेणे आवश्यक आहे. मागच्या पंधरा दिवसापासून pik vima भरण्यास सुरुवात झालेली असून केवळ एक रुपये भरून शेतकऱ्यांना आपला pik vima उतरू शकतील. आतापर्यंत जिल्ह्यातील पस्तीस हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना pik vima भरलेला आहे. पाणी प्रश्नामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या. देवेंद्र फडणवीस नवीन सरकार महाराष्ट्राला पाणीदार करणार. भारतीय जन संघटनेच्या अधिवेशनामध्ये उपस्थिती. शेतकऱ्यांना pik vima भरावा, तालुका कृषी अधिकारी डॉक्टर सखाराम पवळ यांचं शेतकऱ्यांना आवाहन. तर या ठिकाणी अर्ज करू शकता. धारूरमध्ये शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र सुरू, तर शेतकऱ्यांकडून प्रति क्विंटल एक किलोची लूट होत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. श्रीलंकेतील बाजारपेठेत नाशिकच्या कांद्याला येणार चांगले दिवस. आयात शुल्क तीसवरून दहा टक्के, निर्यातवरून नऊ टक्क्यावरून अधिक वाढणार. मिरची टोमॅटोची आवक घटली, फले भाज्यांच्या आवकेमध्ये वाढ. चाकण बाजारभाव कांद्याचे एकूण साडेतीन हजार क्विंटल आवक.
ई पीक पाहणीसाठी नवे ॲप सहकारामार्फत नोंदणी, तर शेतकऱ्यांच्या अडचणी कमी होणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सीसीआयकडून साडेपाच हजार क्विंटल कापसाची खरेदी, तर परभणी तालुका खाजगी व्यापाऱ्यांचीही खरेदी जोरात, तर खाजगी व्यापाऱ्याकडून अठरा हजार क्विंटल कापूस खरेदी झाली. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डामध्ये खाजगी व्यापाऱ्याकडून कापूस खरेदी सुरू आहे. शुक्रवारपर्यंत खाजगी कापूस खरेदी मार्फत जवळपास आठ हजार क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत आहेत. सीसीआयकडून सात हजार तीनशे ते सात हजार चारशे नव्वद रुपयेपर्यंत देत आहेत, तर खाजगी खरेदीदारामार्फत सात हजार एकशे पंचेचाळीस तर सात हजार दोनशे पस्तीस रुपयापर्यंत सध्या कापसाला खाजगी बाजारामध्ये बाजारभाव पाहायला मिळत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं व लाडक्या बहिणीचं सरकार स्थापनेकडे लागले लक्ष. भाव मानधन वाढीसाठी शेतकऱ्यांच्या लाडक्या बहिणीचे स्वप्न रंगले. लाडक्या बहिणीही स्वप्नात रंगू लागल्या. लाडकी बहिणी दररोज टीव्ही मोबाईलच्या संपर्कात असून नवीन मुख्यमंत्री भाऊ केव्हा सत्तेमध्ये येईल, हातात घेतील आणि आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये निवडून आलेले भाऊ मानधन का टाकतील या प्रतीक्षेमध्ये लाडक्या बहीण लागलेल्या आहेत. कापसाच्या भाववाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शेतकऱ्यांना घरात ठेवला कापूस, कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव.